News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
युवा नेतृत्वाचा आदर्श, मयूर पाटोळेंचा वाढदिवस अनाथ मुलांसोबत. खऱ्या आनंदाचा उत्सव, अनाथ मुलांसोबत साजरा झालेला वाढदिवस. सत्यजित तांबे यांचे कट्टर समर्थक आणि युवा काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते मयूर पाटोळे यांनी आपला वाढदिवस गाजावाजा न करता सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याचा निर्णय घेतला. एम I D C येथील आठरे पाटील बालगृहातील अनाथ मुलांसोबत वाढदिवस साजरा करत यांनी त्यांना खाद्य वाटप केले. केक कटिंग, मोठ्या पार्ट्या आणि दिखाव्यापेक्षा गरजू मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यावर भर देत त्यांनी हा आगळावेगळा उपक्रम राबवला. यावेळी शिवसेना युवा सेनेचे अमोल हुंबे पाटील यांच्यासह शुभम चव्हाण, तुषार कांडेकर, ओम साळवे, बारक्या डायबर, सौरभ काळभोर, विशाल लांगे, राहुल गाडेकर, मयूर जगताप, उमेश रासकर, मंगेश तनपुरे, दादा चव्हाण, तुषार कांडेकर, शुभम बोर्डे, मयूर कांडेकर, महेश काळे, अक्षय रासकर आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. मयूर पाटोळे यांच्या या सामाजिक जाणीवेच्या उपक्रमात सर्वत्र कौतुक होत असून त्यांचा हा वाढदिवस सोशल मीडियावरही चर्चेचा विषय ठरला आहे. युवा नेत्यांनी अशीच जबाबदारी घेतल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, अशी प्रतिक्रिया त्यांच्या समर्थकांकडून उमटत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.